हाय, खूप छान. नाशिक जेवण झालं का? येस येस राजू दादा, जेवण झालं.
आता मला पेरू दे. का ग मला आता पेरू
तर आत्ता झालेला आहे प्रॉब्लेम, चार्जिंगचा प्रॉब्लेम झालेला आहे मित्रांनो. सरक बेटा. येस, बोला आता. चार्जिंगचा प्रॉब्लेम झाला होता. आणि कुठून बोलत आहात ताई? मी आहे पुण्याची. तुम्ही कुठून बोलत आहात?
गणना कोण करी?
देवाची गणना कोण करी. हॅलो, हाय. ओळखलं का? मग ओळखलं ना, का नाही ओळखलं? ओळखलं ओळखलं. पुण्याची गणना कोण करी. चोरीचे काय चोराचे काय काम आहे लाईव्हला? कोण चोर आहे कळलं नाही मला. कुठून बोलत आहात? राती रातीलाल, हॅलो. मी धुळ्यावरून बोलतो. अरे वा, छान छान. धुळ्याचे पण लोक आहेत. ताई नमस्कार. सिद्धेश कदम नमस्कार. नमस्कार दादा. चोरांचे काय काम आहे लाईव्हला? काय माहिती काय म्हटले, कळलं नाही मला. <laughs> अजून बोला मित्रांनो, कसे आहात सगळे? अमोल अमोल रोकडे, लाईक करायला विसरू नका जेवढे पण आलेले आहेत. ताई नमस्कार. सिद्धेश कदम नमस्कार नमस्कार. ताई वरती बघ, एक कमेंट गेली चोरची. मला नाही माहिती, मी पाहिलीच नाही कोणती कमेंट. वीना जोहर दीदी, हेलो, कैसे हो आप वीना? आप पहली बार मेरे लाइव में आए हो, कैसे हो? आपसे बात करके बहुत अच्छा लगा. <laughs> ताई जेवण झालं का? सिद्धेश कदम, येस दादा, माझं जेवण झालेलं आहे. चार्जिंग संपली म्हणून आज प्लेस बदलवलेला आहे लाईव्हचं, नाही तर आपलं जागा फिक्सच असते लाईव्हची. उठ तिथून, ते हलतंय, उठ. ताई मला बहीण नाही. ताई मला बहीण, ताई मला एक भाऊ आहे. दादा मी तुमची बहीण आहे ना. ब्लू दीजिए. वो क्या होता है मुझे पता नहीं, ब्लू क्या होता है. सच में बहुत लोग आ, मतलब बोलते हैं ब्लू दीजिए, मतलब वो क्या होता है सच में मुझे समझ में नहीं आया ब्लू क्या होता है. हाइड चॅनल ए मित्रांनो, ब्ल्यू काय असतं? ब्ल्यू टिक म्हणता, ब्ल्यू दीजिए म्हणजे मला कळलं नाही काय असतं. तर ठीक हूँ मैं तो. जहा जगह जगह कोणती पण असतो, तुम्ही तर फिक्स आहात ना? <laughs> मी तर फिक्सच आहे. हो हो ताई, ब्लू दे दीजिए. मेरे को समझ में नहीं आ रहा वो ब्लू कैसा देते हैं, नहीं तो सच्ची में ब्लू. ए ए हलतय खाली.
अनिल देशमुख माहिती आहे का तुला? अनिल देशमाने माहिती आहे का? अमोल अ, अमोल रोकडे, अनिल अनिल दादा अ, काय माहिती, मला माहिती नाही काय बोलताय. सब अ, सबसे जोड़ जोड़ने का मेरे को सच में नहीं पता भैया, सोमल भैया, मेरे को सच में नहीं पता वो ब्लू क्या मतलब कैसे देते हैं. रामदास, hello, hi hi hello Ramdas दादा, कशा आहात तुम्ही? जॉईन करने का परमिशन दीजिए. अच्छा, मेरे को नहीं पता वो क्या होता है. ब्लू दीजिए. खाली बस, येडे चाळे नको करू. हॅलो. ज्वाइन करने का परमिशन. आज तक तो मैंने किसी को ब्लू नहीं दिया है. आज खाने में क्या अ, खाया? कायला प्रथमेश दादा, नुसतं नाटकं कसलं हिंदी बोलता. आज मैंने खाया अ, तुम्हाला पण मी आता हिंदीमध्येच बोलते. मी अ, नाही, मला बोलता येत नाही हिंदी. मी आ- मसाले भात खाल्लेला आहे मित्रांनो आज आणि मी शॉर्ट पण टाकलेला आहे मी आज काय काय खाल्लेलं आहे तर. आणि त्यावेळेस मी घरातली साफसफाई करत होते, तर त्याच ड्रेसवर मी अ, आप कहाँ से हो वीना? मैं अ, पुणा से हूँ. आप कहाँ से हो? ए नको ना रे, तु- तुझे केस कसे उंच झाले. मैं पुणा से हूँ, आप कहाँ से हो? हे कसे काय उंच झाले करंट सारखे. लगता है आप समझ गए हैं, परमिशन दीजिए. <laughs> मैंने आज तक किसी को ब्लू टिक नहीं दी है सोमल भैया, किसी को नहीं दी है.